नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसे ते सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आज काही ट्रॅक्टर नवीन स्टॉकमध्ये आले आहेत, त्याची आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. ट्रॅक्टर अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. तर आपण सुरुवात करणार आहोत महिंद्रा दोनशे पासष्ट D I X P plus या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार चोवीसचं आहे. तेहतीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजू पाहू शकता, समोरील बाजू ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर पाच पंधराचा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरचा वापर अतिशय कमी झालेला आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे, मजबूत असं टप आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. आपण आतील साईड ट्रॅक्टर पाहू शकता कसा आहे तो. आतील साईड पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर अकरा पॉईंट दोन डॅश चोवीसचा आहे. मागच्या साईडने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. शेतकऱ्यांना घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे महिंद्रा दोनशे पासष्ट D I X P plus. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तर महिंद्रा दोनशे पासष्ट D I X P plus हे मॉडेल दोन हजार चोवीसचं आहे. तेहतीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर पाच पंधराचा आहे, मागील टायर अकरा पॉईंट दोन डॅश चोवीसचा आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख दहा हजार रुपये. किंमत आहे चार लाख दहा हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश पाचशे पंचावन्न डी आय. हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. एकोणपन्नास पॉईंट पाच एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ट्रॅक्टर अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी आय. आपण आतील साईड पाहू शकतो ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय. मागच्याही साईडने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरचे मागील दोन्ही टायर एम आर एफचे आहेत व पुढील गुडियरचे आहेत.
तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार तेवीसचं आहे. एकोणपन्नास पॉईंट पाच एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सात लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे सात लाख पन्नास हजार रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करूया. सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळ सहा याच्या वेळी कॉल करा. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.